15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं खरं, पण यासोबत एक मोठा घाव देशावरती घातला गेला आणि तो म्हणजे फाळणीचा. एका भारताचे दोन वेगळे देश झाले. धार्मिक आधारावर देशाची फाळणी होऊन पाकिस्तान या देशाची निर्मिती झाली. भारत आणि पाकिस्तान कायमचे वेगळे झाले. जगात कुठलाही देश सुरळीत आणि शांततेत चालण्यासाठी त्या देशातील कायदा आणि सुव्यवस्था सक्षम असणे अत्यंत गरजेचे आणि महत्वाचे असते. एक भारतीय म्हणून आपण खरंच भाग्यवान आहोत की आपल्याला पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लाभले आणि पाकिस्तानात महम्मद अली जिनांनी Jogendranath Mandal यांना पाकिस्तानचे पहिले कायदा मंत्री म्हणून नियुक्त केले. योगायोगाची गोष्ट म्हणजे दोन्ही देशांचे पहिले कायदा मंत्री हे दलित समाजातूनच आले होते. पाकिस्तानच्या या कायदा मंत्र्यांचं पुढे काय झालं हे जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सचिन डांगे आणि आपण पाहत आहात NB Marathi. Jogendranath Mandal यांचा जन्म 29 जानेवारी 1904 रोजी आत्ताच्या बांगलादेशातील बकरगंज या गावात एका वंचित समाजातील सामान्य कुटुंबात झाला. घरी 18 विश्व दारिद्र्य, तरीही आपल्या मुलांना खूप शिकावं अशी त्यांच्या वडिलांची खूप इच्छा होती. जोगेंद्रनाथ यांच्या शिक्षणाचा सर्व खर्च त्यांच्या काकांनी उचलला. हे स्वतः निपुत्रिक होते, पण तरीही काकांनी शिक्षणाची सर्व व्यवस्था केली. स्थानिक शाळेत शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी पूर्व बंगालमधील बरिसाल येथील ब्रिजमोहन महाविद्यालयात प्रवेश घेतला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर जोगेंद्रनाथ यांनी बरिसाल नगरपालिकेतून आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. समाजातील खालच्या वर्गातील लोकांची परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांनी संघर्ष सुरू केला. फाळणीच्या आधी Jogendranath Mandal यांना बंगालच्या राजकारणातील दलितांचा सगळ्यात मोठा नेता असं मानलं जात होतं. मंडल खरं तर भारताच्या फाळणीच्या बाजूने नव्हते, पण उच्चवर्णीय हिंदूंमध्ये राहून दलितांची स्थिती कधीही सुधारता येणार नाही असं त्यांचं मत ठाम होतं. त्यामुळे दलितांसाठी पाकिस्तान हा चांगला पर्याय बनू शकतो असं त्यांचं मत होतं. यातच दलितांना पाकिस्तानमध्ये समान अधिकार मिळतील या महम्मद अली जिना यांच्या आश्वासनानंतर त्यांनी पाकिस्तानात जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांचे सहकारी आणि त्यावेळचे भारतातील सर्वात मोठे दलित नेते डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांनी मंडल यांना सावध करण्याचा, त्यांचे मतपरिवर्तन करण्याचा खूप प्रयत्न केला, पण मंडलांनी आंबेडकरांचं ऐकलं नाही. बाबासाहेब त्यांना अनेकदा म्हणायचे की इस्लाम कठोरपणे माणसांचं विभाजन करतो. इस्लाम हा मुस्लिम आणि गैरमुस्लिम यांच्यात पराकोटीचा फरक करतो. इस्लामचे बंधुत्व हे मानवतेचे वैश्विक बंधुत्व नाही, ते केवळ मुस्लिमांसाठी मुस्लिमांचे बंधुत्व आहे. बाबासाहेबांचे हे शब्द अगदी खरे ठरले आणि मंडलांना फक्त 3 वर्षात पाकिस्तान सोडून भारतात परत यावं लागलं. पाकिस्तानात गेल्यापासून मंडलांनी फक्त हिंदूंचा नरसंहारच पाहिला, महिलांना विधवा होताना बघितलं, मुलींना अनाथ होताना बघितलं आणि त्यांच्याच दलित महिला आणि मुलींवरती अतोनात अत्याचार होताना सुद्धा बघितलं. भारतात परतण्याआधी हताश आणि असहाय्य झालेल्या मंडलांनी पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली खान यांना राजीनामा पत्र लिहिलं होतं. या राजीनामा पत्रात मंडल म्हणतात, मला ते दिवस आठवतात जेव्हा उपखंडातील 32 कोटी हिंदू माझ्या विरोधात होते आणि मला हिंदूंचे आणि हिंदू धर्माचे शत्रू म्हणत होते, परंतु मी माझ्या पाकिस्तानच्या निष्ठेवरती अचल राहिलो. यावरून आपल्या लक्षात येईल की मंडलांना भारतापेक्षा पाकिस्तान दलितांसाठी किती सुरक्षित वाटत होता. आपल्या राजीनामा पत्रात मंडलांनी पाकिस्तानात दलित आणि हिंदूवरील होत असलेल्या अत्याचारांचा पाढाच वाचलाय. 20 फेब्रुवारी 1950 रोजी मंडल यांनी पूर्व बंगालच्या मुलडी या गावाला भेट दिली होती. या गावातील भीषण नरसंहाराने मंडल हादरून गेले होते. या गावात 300हून अधिक हिंदूंना एकाच वेळी ठार मारण्यात आले होते. मंडलांना या ठिकाणी मृतदेहांचे सांगाडे सापडले. नदीच्या काठावर कुत्रे आणि गिधाडे मृतदेह खाताना त्यांनी बघितले. गावातील सर्व प्रौढ हिंदू लोकांना मारल्यानंतर मुस्लिम दंगेखोरांनी हिंदूंच्या मुली आणि स्त्रिया आपापसात वाटून घेतल्या होत्या. एकट्या बरिसाल जिल्ह्यात 2500 हिंदूंना मारले होते. ढाका आणि पूर्व बंगालच्या दंगलीत तर एकूण मृतांचा हा आकडा 10,000 इतका होता. पुढे अतिशय धक्कादायक बाब मंडल पत्रात म्हणतात, ती म्हणजे सध्याच्या घडीला पूर्व बंगालमध्ये 12 ते 30 वर्ष वयोगटातील कोणत्याही जातीची हिंदू मुलगी नाही, कारण एकतर त्याच्यावरती अत्याचार होऊन त्यांच्या हत्या झाल्या होत्या आणि उरलेल्यांचे धर्मांतरण केले होते. ते पत्रात पुढे म्हणतात की मी अत्यंत खेदाने हे नमूद करतो आहे की सिंधमध्ये अजूनही मोठ्या संख्येने राहणाऱ्या अनुसूचित जातींचे जबरदस्तीने इस्लाममध्ये धर्मांतरण केलं जात आहे. दुर्दैवाची गोष्ट बघा, ज्या पाकिस्तानविषयी मंडलांचा असा समज होता की दलित समाजासाठी पाकिस्तान ही सगळ्यात सुरक्षित जागा आहे, त्याच पाकिस्तानबद्दल फक्त 3 वर्षातच मंडल यांचं मत बदललं आणि त्यांना ही लेखी कबुली द्यावी लागली. पाकिस्तानात राहणारे हिंदू हळूहळू नियोजित पद्धतीने इस्लाममध्ये धर्मांतरित केले जातील किंवा ते पूर्णपणे नष्ट केले जातील अशी भीती मंडल यांना वाटत होती. ती भीती आज खरी ठरतीये. पाकिस्तानात आणि बांगलादेशमधील काही कोटी हिंदू आज काही लाखांवरती उरलेत, ते सुद्धा दुय्यम नागरिक म्हणून. बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे त्यांनी मंडल यांना सावध केलं होतं आणि आग्रही धरला होता की आपण पाकिस्तानमध्ये जाऊ नका, पण मंडलांनी त्यांचं ऐकलं नाही आणि त्याचाच परिणाम लाखो हिंदू दलित मारले गेले असा झाला. इकडे भारतात केवळ दलितांनीच नव्हे तर उच्चवर्णीय समाजाने सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान मान्य करून त्यांना मानाचे स्थान दिले. तर तिकडे पाकिस्तानमध्ये त्यांचे पहिले कायदा मंत्री Jogendranath Mandal यांना मात्र तिथल्या मुस्लिम समुदायाकडनं देशद्रोही म्हणून हिणवलं गेलं. 1947 ते 1950 या 3 वर्षांच्या काळात भारतात बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून इथल्या दलित समाजाला सुरक्षित आणि सन्मानजनक जीवन कसं मिळेल याची काळजी घेतली.
त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद केली. तर दुसरीकडे पाकिस्तानमध्ये मंडल आपल्याच दलित बांधवांवरती होणारे अत्याचार, दलित महिलांवरती आणि मुलींवरती होणारे बलात्कार, दलितांच्या सामूहिक हत्या आणि दलित कुटुंबाचे मुस्लिम धर्मांतरण होताना हताशपणे बघत होते. Dalit Muslim ऐक्य करण्याच्या नादात मंडल सगळंच गमावून बसले होते. 1950 मध्ये जेव्हा मंडल यांनी राजीनामा दिला आणि पाकिस्तान सोडून परत भारताच्या बंगाल राज्यात कायमचे आले, तेव्हा त्यांच्या स्वतःच्याच जातीतील लोकही त्यांच्याकडे संशयाने पाहत होते, कारण आता ते पाकिस्तानमधून आले होते. पाकिस्तानात जाण्यापूर्वी ते भारतातील दलितांचे महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी होते. पण आता त्यांना पाठिंबा देणारही कोणी नव्हतं. आता ते केवळ अस्पृश्य दलित नव्हते, तर राजकीय दृष्ट्या देखील अस्पृश्य बनले होते. पाकिस्तानातून भारतात आल्यानंतर त्यांनी 1968 पर्यंत आपला बराचसा काळ कलकत्ता येथील एका झोपडपट्टीत घालवला. 1968 मध्ये हृदयविकाराने मंडल यांचा मृत्यू झाला आणि अशा पद्धतीने जय भीम आणि जय मीम या राजकीय प्रयोगाचे पहिले पुरस्कर्ते आणि पाकिस्तानचे पहिले कायदा मंत्री Jogendranath Mandal यांचा अध्याय कायमचा संपला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आवडल्यास तुमच्या मित्रांमध्ये शेअरही करा आणि हो, NB Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
NB Marathi, आवाज नव्या भारताचा.